न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
देव, देश, धर्म यासाठी सदैव कटिबद्ध असणाऱ्या आणि हिंदूंच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेल्या सागर बेग यांना विजयी करा असे आवाहन महेशजी व्यास यांनी टाकळीभान येथे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेप्रसंगी उपस्थित जनसमुदायाला केले. shrirampur तालुक्यातील टाकळीभान येथे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर महेशजी व्यास प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना महेशजी व्यास म्हणाले की देव, देश, गोमाता रक्षण, माता भगिनींचे रक्षण आणि धर्म रक्षणासाठी सदैव तत्पर असलेल्या सागर बेग यांना प्रचंड मताने विजयी करा, हिंदूंची एकजूट दाखवा असे आवाहन महेशजी व्यास यांनी यावेळी उपस्थित जनसमुदायाला केले.
युवक हृदय सम्राट असे सागर भाऊ बेग, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री पटारेजी आणि उपस्थित माझ्या सगळ्या टाकळी भानकर बंधू आणि माझे सगळे मित्र. टाकळीभान हे माझं तसं माहेर गाव आहे आणि त्यामुळे अचानक जेव्हा टाकळी भानकरांना कळालं की व्यास महाराज सभेला येणार आहे, तर अनेकांच्या भुवया उंचवल्या असाव्यात. कारण की माझ्या जीवनामध्ये राजकीय व्यासपीठावर मी आतापर्यंत कधीच गेलो नाही आणि टाकळी भानची ही पहिली सभा आहे की मी राजकीय व्यासपीठावर आलेलो. अनेक लोक विचार करत असतील की संत महंतांनी याच्यात कशाला पडायचं बरं, पण जेव्हा माझ्यासारखा माणूस या राजकारणाच्या मंचावर येतो म्हणजे काहीतरी कारण असल्याशिवाय येणार नाही आणि ते कारणही तितक्याच तातडीचं असलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी अभंगात म्हटलं, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. अरे धर्माचं पालन करणं हे आपल्या सर्वांचं कार्य आहे, धर्म सांगणं हे साधू संतांचं कार्य आहे. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा जेव्हा धर्म बुडू लागतो, जेव्हा जेव्हा समाजामध्ये अत्याचार वाढतो, तेव्हा तेव्हा भगवान अवतार घेत असतात असं आपण अनेक वेळा कथांमध्ये ऐकलं असावं.
आणि आपल्या रक्षणाकरता भगवान अवतरित होतात आणि धर्माची स्थापना करतात. अनेक वेळी कथांमधून आपण हे ऐकत असतो. यजुर्वेदामध्ये एक श्लोक आहे, वयम राष्ट्रे जागृयाम पुरोहिता. मी आज या ठिकाणी याकरता आलेलो आहे की आता आपल्याला या धर्म जागरणाची खूप मोठी आवश्यकता निर्माण झालेली आहे. बंधूंनो, एक वाक्य आपल्या हृदयावर कोरून ठेवा, अभी नहीं तो कभी नहीं. आणि म्हणून आमच्यासारख्या संत महंतांनी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रकटपणे हिंदुत्वाच्या जिव्हाळ्याचा विषय मांडायला सुरुवात केली. कारण आम्हाला धोका कळालाय. आज आम्ही कथा कीर्तन करतो, जर आपण जागृत झालो नाही तर कथा कीर्तन सुद्धा करता येणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. सहिष्णू हा शब्द हिंदू धर्मामध्ये कुठून आला ठाऊक नाही. हिंदू सहिष्णू, हिंदू सहिष्णू, हिंदू सहिष्णू म्हणजे काय बरं? एखाद्याने आपल्या गालावर मारली की दुसरा गाल पुढे करावा, अशा प्रकारचं सहिष्णुत्व न तो भगवान राम को मान्य है, न भगवान कृष्ण को मान्य है, न भगवान परशुराम को मान्य है, न भगवान पंढरीनाथ को मान्य है, न भगवती भवानी को मान्य है.
यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सागर बेग, कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णू पटारे यांच्यासह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी अपक्ष उमेदवार सागर बेग यांचे भव्य स्वागत टाकळीभान ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. यावेळी बोलताना सागर बेग यांनी सांगितले की तरुणांनी व्यसनाधीन होऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. घरातील कर्ता पुरुष व्यसनाधीन असेल तर कुटुंबाचा नाश होतो, त्यामुळे व्यसन करू नका. तसेच मी राजकारणासाठी नाही तर धर्माच्या रक्षणासाठी राजकारणात आलोय. आपला धर्म टिकवायचा असेल तर हिंदुत्ववादी मतदारांनी मला मतदान करा, असे जाहीर आवाहन यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी केले.
आज आपण आपल्या टाकळीभानमध्ये सर्व तरुण व सर्व हिंदू मोठ्या संख्येने जमला, त्याबद्दल पहिले मी सर्वांचा आभार मानतो. आणि आज आपण सर्वांनी जो सभेचं आयोजन केला, मला वाटलं नव्हतं, मला खूप लोकांचे फोन आले का टाकळी बाणवाले तुमच्यावर काही नाराज आहे, वेगळे वेगळे प्रकारचे फोन आले, तुम्ही ह्या माणसाला जवळ करू नका, त्या माणसाला लांब करा, समाज खूप आपल्यावर टाकळी बाणचा नाराज आहे. जर नाराज झाल्यावर एवढं जमत असाल तर खुश खुश होणं कशाला म्हणतात? कुठेतरी आपल्या हिंदू एकत्र झालेला आहे हा समाजाला दिसतोय. आणि आता अनेक तऱ्हाचे, जसं महाराजांनी सांगितलं, अनेक तऱ्हाचे राजकारणी नॅरेटिव्ह सेट करायचं काम झालंय, चालू झालंय. तर 20 तारखेपर्यंत आपल्याला मी विनंती करतो, फक्त 20 तारखेपर्यंत आपल्या सर्वांना शांत राहून मतदान घडून घ्यायचंय. 20 तारखेपर्यंत आपल्याला शांत राहून मतदान घडून घ्यायचंय, त्याच्यानंतर सर्व आपल्या ताब्यात आहे. आज इथं व्यासजी महाराज आले, महेशजी व्यासजी महाराज. त्याच्या पहिले आम्ही belapur मध्ये तसंच shrirampur मध्ये महाराज साहेब माझं वातावरण असंच खराब केलं होतं का व्यापारी लोकांना सांगण्यात येत होतो का व्यापारी लोकांना हे जर निवडून आले आत्ता एवढा त्रास आहे तर पुढे किती त्रास होईल, अशी आमची अनेक चर्चा झाली. व्यापाऱ्यांना त्रास देणार, पण आमच्या व्यापारी लोकांशी माझं बोलणं झालं तर म्हणजे आम्ही तर असं काही बोललो नाही, तरी हे सगळं चालू आहे. मग आपल्या सर्वात पहिले belapur च्या लोकांनी ठरवलं, पहिला पाठिंबा व्यापारीचाच देऊन टाकू आणि हा सर्व आपल्या मागे एक आशीर्वाद आहे. जसे महाराज आता आले, आम्ही महाराजांच्या गावामध्ये एक रॅली केली सर्व ठिकाणी, प्रचार रॅली, घराघरावर भेट देत होतो. तर तिथल्या पूर्ण आपल्या मारवाडी समाजाने मोठ्या संख्येने माझं स्वागत तर केलंच, पण इतक्या लोकांनी माझी ओवाळणी केली तिथं. आणि तिथले सर्व लोक महाराज साहेबांना माहिती आहे का ते म्हणले इथं असं पहिल्यांदा घडलं का कुठला राजकीय माणूस आला आणि आमच्या घरातल्या महिला येऊन त्याला ओवाळताय, असं पहिल्यांदा झालंय.
आणि कुठंतरी आपल्या मागं साधू संतांचा आशीर्वाद आहे म्हणून सर्व हे घडतंय. इतकी शक्ती आपल्या मागं लागली, एक शक्ती अशी मागं लागली आहे का आपलं नाव कसं खराब करता येईल, यांना बदनाम कसं करता येईल. पण एक शक्ती आपल्या मागं अशी आहे साधू संतांची का कितीही शक्ती आपल्या मागं आपलं नाव खराब करायच्या मागं लागत असेल तर एकच शक्ती सर्वांना भारी पडते, आपला आशीर्वाद. अनेक लोकांना आता रात्री झोप येणार नाही. महेशजी व्यास महाराज सागर सोबत मंचावर आले कसे? अनेकांना प्रश्नच पडणार आहे आता काही झालं कसं. तर महाराजांनी कुणाचं समर्थन केलं नाही का कुणाला मतदान केलं पाहिजे असं कुणाला कधीही सांगितलं नाही आणि ते सांगणार पण नाही. पण आम्ही तिथे दोघं समोर बसलो होतो, महाराज साहेब आपणही तिथं होतो. तर महाराजांनी आपल्या बोलण्याची सुरुवात केल्या केल्या पहिले सांगितलं की मतदान करताना आपण सर्वांनी 100% मतदान केलं पाहिजे. आणि मतदान कुणाला केलं पाहिजे का जो गोरक्षण करतो, जो आपल्या आया बहिणीचं रक्षण करतो, जो वक्फ बोर्डाविरुद्ध बोलतो, अशा माणसाला मतदान करा. आता मी तर तिथंच बसलो होतो, तो उठून निघून गेला, चालू कार्यक्रमामध्ये निघून गेला. त्याला माहित आहे हे सर्व तो कधीही करू शकत नाही. एक माणूस भेटत नाही असं बोलणारा का जर हिंदुत्वाला वाचवायचं असेल तर आम्हाला मतदान करा. का बरं बोलत नाही माहिती आहे? 20% नाराज होऊन जातील. आणि एवढं सगळं उघडपणे बोलत असताना दोघं उमेदवार महायुतीचे, जर महायुती जर बघितली, जर बीजेपी आणि शिवसेना बघितली तर अतिशय कडवट हिंदुत्ववादी दोघं माणसे आपले. पण ते चुकले माणूस देताना, दोन्ही माणूस देताना चुकले. याच्यासाठी आपण अपक्ष म्हणून उमेदवारीचा अर्ज भरलाय. काही परिस्थिती बदलायची आहे आणि आपल्याला पुऱ्या महाराष्ट्रभर एक नॅरेटिव्ह असा सेट करायचा आहे का हिंदू फक्त पक्ष पाहून मतदान करत नाही, हिंदू फक्त पक्ष पाहून मतदान करत नाही, तर हिंदू हिंदू पाहून सुद्धा मतदान करतो हे आपल्याला दाखवून द्यायचंय. आज जिथं आपण जाऊ तिथं मोठ्या संख्येने आपले हिंदू लोक जमताय. जेव्हा अर्ज भरला तेव्हा असं वाटलं जवळचे लोक पण घाबरून गेले माझे, अनेक जवळचे लोक घाबरून गेले का अपक्ष अर्ज भरतोय, समोर सगळे मातब्बर लोक आहे, समोर सगळे मातब्बर लोक आहे. अपक्ष भरल्यानंतर आपल्याला कोण रिस्पॉन्स देणार? अनेक गाव अनेक पक्षाच्या ऐकतात आणि अनेक पोरं त्या पक्षामुळं तुम्हाला मदत करणार नाही. खूप दिवस हा खेळ चालला. आपण सर्व हिंदू लोकांची बैठक बोलवली, सर्व हिंदूंना विचारलं आपण काय केलं पाहिजे. सर्व म्हणले भरला पाहिजे अपक्ष अर्ज. पण काही लोक आपल्या जवळचे म्हणले जर भरला तर हे सगळी तयारी करायची कशी, काहीच माहित नाही. तरी सुद्धा आपण सर्व हिंदूंचा एक मत घेतलं आणि उमेदवारी अर्ज भरून टाकू असं ठरलं.
ज्यावेळेस आपण श्रीरामपूरमधील उमेदवारी अर्ज भरायला चाललो होतो, तर पहिल्यांदा असे काही व्यापारी, काही आपले हिंदुत्ववादी लोक भेटले का हा दृश्य आम्ही पहिल्यांदा पाहिला. महाराज साहेब म्हणले का याच्या पहिले आम्ही आमच्या श्रीरामपूरमध्ये आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जर कुठलाही उमेदवार अर्ज भरायला जात असेल तर अर्ध्यापेक्षा 75% हिरवे झेंडे त्यांच्या हातात दिसायचे. ह्या वेळेस जर आपण पाहिलं तर 100% भगवे झेंडे होते. आणि ह्या भगवे झेंड्याच्या मागे सर्व आपला हिंदू समाज उभा झाला. आपण जो उमेदवारी अर्ज भरला तोपर्यंत आपल्याला काय म्हणले, याच्यामुळे शिवसेनेचा थोडा मतदान कट होईल, आमचं दोन्ही मतदान ह्या मत दोन्ही डिवाइड होतील आणि काँग्रेसचा सीट निघून जाईल, असं सर्वांना वाटलं. पण जशी जशी आपल्या कामाची सुरुवात होत गेली, पहिली सभा झाली आपले उक्कलगावमध्ये आपण घेतली. पहिल्यापासून जर बघितलं असेल तर उक्कलगाव हा पहिल्यापासून काँग्रेसचा गड आहे, तिथं कायम मतदान तिथं काँग्रेसला होतो. त्या ठिकाणी आम्ही सभा घेतली, मोठ्या संख्येने तिथं आपला हिंदू जमला. त्या ठिकाणी आम्ही भाषण केलं. त्याच ठिकाणी अनेक शिवसेनेच्या लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला, जसे अरुण गोपाटील असतील, तिथले काँग्रेसचे लोक असतील, त्या सर्वांनी गाव मिळून आम्हाला पाठिंबा दिला का आमचं तुम्हाला समर्थन आहे. आणि दुसऱ्या दिवशी काँग्रेसची तिथं सभा झाली, लोकांना विचारलं काय झालं, ते म्हणले ते आले, मोठा स्टेज लावला, त्यांच्या गाडीतले 8-10 जण, आमच्या गावातले 8 जण, आणि झाली सभा. अशी परिस्थिती आलेली आहे. जसे आले सगळे टेन्शन मध्ये लोक आता.
यावेळी मोठ्या संख्येने टाकळीभान येथील जनसमुदाय उपस्थित होता. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.